मला पाहिजे होतं.
तुम्ही राज्यात
आज भगीरथ भालकेंनी घेतली इथं सभा. भगीरथ भालकेंना परत एकदा काँग्रेसकडनं बळ दिलं जाणार आहे का?
नाही, आता शेवटी लोकसभा म्हणून त्यांनी एक मोठा निर्णय भालके गटाने घेतलेला आहे.
महत्वाचं आहे.
आमचं आम्ही त्यांचं स्वागत या निमित्तानं या ठिकाणी करतो की त्यांनी एक चांगला निर्णय घेतलेला आहे. बाकीच्या चर्चा प्रणितीताई शिंदेसाहेब आम्ही मिळून त्यांच्या बाबतीत पुढच्या भविष्यकाळातल्या चर्चा आम्ही करू, ते आत्ताच सांगणं संयुक्तिक राहणार नाही.
सर, तुम्ही महा महाविकास आघाडी बोलताय, पण महाविकास आघाडीमध्ये आज ज्या तुम्ही आता अ, जे स्टेज राजकीय स्टेज आहे प्रणिती शिंदे यांचं, पण आज जे स्टेज झालं त्याच्यामध्ये महायुतीमधून शरद पवार गटातून एकही कोणी दिसून आलं नाही आहे महाविकास आघाडीतून.
नाही नाही, महायुती नाही, महाविकास आघाडी. त्यामुळं मुळात काय, सगळ्या तालुक्यामध्ये प्रत्येकाचे वेगवेगळे मेळावे होतात, सगळीकडे होतात. शिवसेनेचा वेगळा मेळावा होतो, ज्या त्या गटाचे वेगवेगळे मेळावे होतात, त्यामुळे तसा काय अडचण नाही. शेवटी प्रवाह कुठं, चंद्रभागा कुठं जाणार आहे हे महत्त्वाचं आहे. प्रवाह सगळा जो जाणार आहे तो शेवटी काँग्रेसकडेच जाणार आहे.
ओके,
सोलापूरमध्ये भाजपला उमेदवार आयात करावं लागले यंदाची वर्षी.
नाही, तेच पहिलं अपयश आहे. म्हणजे उमेदवार आयात करायला लागले, इथनं अपयशाची सुरुवात आहे की त्यांना सोलापूर मतदारसंघातला उमेदवार त्या ठिकाणी देता आलं, ही अपयशाची सुरुवात आहे.
किती लाखाचं लीड मिळेल प्रणितीताईंना?
नाही, आम्ही सांगितलं, सगळे लोकच सांगतात आता अडीच लाखाच्या पुढे जाईल.
धन्यवाद.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.